गावाला राहणारे जे लोक असतात त्यांना असं वाटतं शहरातले लोक खूप सुखी आहेत, शहरात जायला पाहिजे. आणि शहरातले लोक म्हणतात की गावाच्या लोकांचं जीवन किती सुंदर आहे, किती साधं सोपं राहणीमान आहे, निसर्ग आहे आणि स्वस्ताही देखील आहे. बघा, जे एकत्र कुटुंबामध्ये राहतात त्यांना असं वाटतं वेगळं राहावं, एकटं राहावं नवरा बायको. परंतु जे एकत्र एकटे राहणारे जे कुटुंब आहे त्यांना असं वाटतं एकत्र कुटुंब पाहिजे होतं. ज्यांना असं वाटतं की नोकरी पाहिजे, अशा धंद्यावाल्यांना वाटतं की नोकरी पाहिजे आणि नोकरीवाल्यांना वाटतं की धंदा खूप छान आहे. बघा, कुरळे केस पाहणारी बाई बोलते माझे कुरळे केस पाहिजे होते, आणि कुरळे केसावाली बाई बोलते हा काय गुंता माझ्या आयुष्यामध्ये. बघा, ज्याला एक मुलं असतं त्याला असं वाटतं की दोन मुलं पाहिजे होती, आणि ज्याला दोन मुलं असतात किंवा जास्ती मुलं असतात त्यांना असं वाटतं वा एक मुलगा होता किंवा एक अपत्य असतं ते किती छान असतं. आणि ज्याला मुलंच नाहीये त्यांना असं वाटतं की मुलगा काय मुलगी काय, एक काय दोन काय, आम्हाला अपत्य पाहिजे. बघा, प्रत्येक ठिकाणी व्यक्ती दोष हा शोधत असतो, दोष हा बघत असतो. प्रभू रामाला दोष देणारे लोक पण होते आणि रावणाची स्तुती करणारे देखील लोक होते. म्हणून कोणतीही गोष्ट चांगली किंवा वाईट याचा विचार न करता किंवा हे पाहिजे ते पाहिजे तसा विचार न करता जे आपल्या भाग्यामध्ये आहे, जे आपल्या पदरी आलेले आहे, जे आपल्याला अनुभवायला आलेले आहे त्याच्यामध्ये आनंद निर्माण करा, त्यातच आनंद निर्माण करा, जेणेकरून काय आहे आपलं आयुष्य हे आनंदमय राहील. जय हिंद, वंदे मातरम.